स्कॅन केलं की पेमेंट होतंय पुढं.
पेमेंट होत आहे.
हा.
झालं.
दा काका, दोन मिनिटं स्कॅन करा तुमचं. स्कॅन काढा काका, स्कॅन द्या तुमचं कोणाचं तर. कर पेमेंट.
अहो द्या हो, नंतर करत माझ्या.
दोन मिनिटं पेमेंट कर.
ए नाही नाही, दाखव दाखव कसं करतो.
दोन मिनिटं पेमेंट कर. ह्याच्यावर कर. कसं करतो बघू बर.
ह्याच्यावर काय
ते फ्रॉडचं दाखव कसं करतो ते.
फ्रॉड दाखव, फ्रॉडचं
फ्रॉडचं दाखव.
हा हा
ती दाखवू पंपा ह्याचं करू नको तू. पहिला डुप्लिकेट करतो ती दाखव पहिला.
हा, झालं का? आलं का बघा.
किती गेले त्यांनी? अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी.
हा, इथं तर इथं तर
आलं नाही.
हं, ते कुठला ऍप आहे दाखव. कुठला ऍप आहे?
हिस्ट्री मध्ये येत नाही का
इथं येत नाही.
कुठला फोन पे ते?
Phone pay phone पे
मग ते केला कसं काय? आलं कसं काय नाही?
हे इकडं आलंच नाही की.
ते येत नाही तसं.
हा, मग कसं येत नाही?
मग कसं येत नाही? दाखव ना कोणता ऍप आहे ते.
मग तू सगळ्याला सगळ्याच्या आता बोललो असतो तुला.
ते कोणता ऍप आहे दाखव की. ते कुठला फोन पे तो?
काय पैसे उपकार केला माझ्यावर? काय जाऊ दे बे, काय झालं तुला?
दादा, तो कुठला पे फोन पे कोणता आहे ते दाखव.
ते तू दाखवल्याशिवाय तुला ते गाडीची चावी भेटणार नाही.
तो फोन पे कुठला आहे दाखव, तुला सोडतात त्याने.
हा, मग हे
ते
कुठ फोन पे कुठला
आता
डुप्लिकेट दाखव, डुप्लिकेट दाखव,
आहे?
कसं केलं ते दाखव.
आम्हाला दुसरं गिऱ्हाईक येईल
डुप्लिकेट दाखव, डुप्लिकेट.
ते कसं केलं ना ते दाखव.
अजून. हा,
हे आता पूर्ण दाखवली तुम्हाला.
हा ना, हा बघ, ते दाबला तू आणि
हे तू दाखवला.
त्यांनी डिपार्टमेंट बोला, त्याच्यावर खरं
हे कुठलं?
फोन पे
बोलत नाही.
हा, नाही नाही, बोला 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 बोला, खरंच बोलवा, बोल.
कुठला आहे? आता आमच्याकडे फोन पे, आमच्याकडे फोन पे येत नाही. काका, त्यांना दोन
पण ही पहिले दाखव,
पैसे तुला उभार केला तू बोलू दे
हजार आठशे मारलेत,
ही दाखव, मग तुला सोडतो.
डिपार्टमेंटला.
दोन हजार अठ्ठ्याऐंशी मारले तरी फोन पे इकडे आला नाही.
जाऊ दे, त्याचा प्रश्न नाही. ते दाखव, मग सोडतो.
ते फोन पे कुठला आहे बघायला पाहिजे. आम्हाला दुसरं येईल, दुसरं पण येईल ना. कुठला फोन पे अनइन्स्टॉल का केला तू?
रिमूव्ह केलो अनइन्स्टॉल नाही थांबा.
अन हा, थांब.
अरे तू हा बघ.
हा, कुठला फोन पे हा?
नाही नाही, आता तिने डिलीट केलं तिने.
अहो डिलीट नाही हो, अहो दोन्ही आहे तिथे
दोन आहेत.
दोन्ही नाही.
आहे का?
हा, मग ते आम्ही केल्यावर काय येत नाही?
तेच आहे.
थांब थांब थांब, अजून एकदा मला कर बघू.
आमच्याकडनं पैसे येतात की.
हे त्याच्यावरून आता पैसे पाठव बघू ह्याच्यावर. बघू आता येत आहे का नाही.
तेच आहे हो.
मग पैसे का आले नाहीत?
हा, बघू, कर ते. हा, कर बघू.
पैसे कसे काय आले नाहीत?
हा, पाठव, पैसे पाठव बघू.
पैसे कसे काय आले नाहीत?
हा हा
नाही काका, ते फोन पे कुठला आहे बघणं गरजेचं आहे.
हा, हा, तेच आहे, तेच आहे. आलं नाही अजून, नाही आलं,
आलं का बघा.
नाही हो, नाही येत.
मग ते कुठला फोन पे घेतला तू?
मेसेज नाही आला.
पेट्रोल भरला आणि अकरा अकराशे रुपयाचा पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने किंवा स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलवर बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल तर बघितला, माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तो परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
असा प्रकार किती वेळा घडलेली आहे?
किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होते?
आता मी नाही सर, ते अकराशे रुपये ट्रान्झॅक्शन होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की का हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं त्यावेळेस त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं की पैसे येतात त्यांचं होत नाही, सर्व डाऊन आहे म्हणतात ते करतात. परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच केसमध्ये होते असं, सर्व डाऊन असतं तर होते. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की हा फ्रॉड आहे काही, कसं ओळखणार त्याच्याकडनं. मग त्यांनी लगेच दिलं पैसे. असं काही फ- फसवणूक होऊ नये मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता स्कॅन कोड झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये.
किती वेळ लागतो अ, ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर? बोगस जर ट्रान्झॅक्शन झालं तर किती वेळ लागतो आणि ते तुम्हाला कसं कळतं?
एक एक अर्धा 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 मिनिट एक मिनिटानंतर ते येतं आमच्याकडे, येतं, त्याच्याकडे रिटर्न जातं.
हम्म.
दोन्हीपैकी एक होतं.
हम्म.
झालं तर त्यांच्याकडे रिटर्न आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो.
हम्म.
आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो, तोपर्यंत त्यांना सोडत नाही.
यामध्ये नेटवर्क इश्यू असण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये त्यामुळे.
हो आहे, गेट नेटवर्क इश्यू आहे आहे दररोज इश्यू आहे, त्यामुळे येतो. त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं, आमच्याकडे पैसे घेतो, त्याने ते देते पैसे कोणाकडे मागून घेते ते पैसे, तर मग त्या ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो.
हम्म. तो म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि अ, त्या संदर्भात अ, त्याला बोलणंही आहे, तरी मात्र त्याच्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही ऍक्शन घेतली नाही.
हो, आता किती मग आमच्या पैसे घेतले मी. आता प्रत्येक चांगले कस्टमर जातात ना, वाईट कस्टमर, दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्ही काय कसं काय? आम्हाला जे काय आम्ही पेट्रोल घालतो त्याचे आम्हाला मोबदला मिळाला, मग आम्ही त्याला सोडणार. आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हेगार कसा हे करू शकतो?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.